राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरामध्ये अंशतः ढगाळ आकाश आणि हलका ते मध्यम पाऊस तसेच काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालं आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांसह उत्तर महाराष्ट्रात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाजे शहर आणि उपनगरात अंशतः ढगाळ आकाश आणि हलका ते मध्यम पाऊस तसेच काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 33 अंश सेल्सिअस आणि 26 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, 30-40 किलोमीटर प्रतितास वेग असलेला सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा, मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज रायगड आणि सातारा या दोन जिल्ह्यांसह विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, वाशिम आणि अमरावती या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांसह उत्तर महाराष्ट्रात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.